अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज आहे दोन हजार चोवीस वर्षाचा शेवटचा दिवस, एकतीस डिसेंबर. बरेच जण एकतीस डिसेंबर वेगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करत असतात, तर कोणी स्वामी सेवेने साजरा करत असतात. बघा, हा वर्षाचा म्हणजे दोन हजार चोवीसचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे आपल्याला आज रात्री बारा वाजता एक दिवा लावायचा आहे. एक हा असा उपाय आहे की वर्षभरात आपल्या ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या चुकांना माफी मागण्यासाठी आणि येणाऱ्या नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी तसेच आपल्यावर अखंड स्वामी कृपा राहण्यासाठी आज रात्री बारा वाजता आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय कोणता आहे, कसा आहे, केव्हा करायचा, कसा करायचा, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे, म्हणून आपण वर्षभरात आपल्याकडनं काही चुका घडत असतात, काही चांगल्या गोष्टी घडत असतात, काही वाईट देखील गोष्टी घडत असतात. संसार प्रपंचामध्ये इ-, इ-, एकामेकांसोबत आपले मतभेद हो झालेले असतात किंवा काही चुका आपल्याकडून झालेल्या असतात, तर त्या चुकांची माफी मागण्याचा हा दिवस असतो. या ठिकाणी आपल्याकडे बघा काही गोष्टींमध्ये वादावाद झालेले असतात, परंतु हे येणारं नवीन वर्ष आपल्यामध्ये नाते संबंध चांगले करण्यासाठी आपण काही प्रयत्न करायचे आहेत. बघा, या ठिकाणी दोन व्यक्तींमध्ये वादावाद झाला तर आपण काय करतो, समोरचा व्यक्ती माफी मागेल या आशेने असतो आणि तो समोरचा व्यक्ती आपल्याकडे माफी मागेल आपण या आशेवर असतो. होतं काय की दोन्ही व्यक्ती एकामेकांसोबत तसेच मतभेद निर्माण करून राहतात, कोणीही पुढे येऊन माफी मागत नाही. परंतु जे काही नवीन वर्ष आहे किंवा आपल्यामधले नातेसंबंध चांगले होण्यासाठी या नवीन वर्षाला तुम्ही सुरुवात चांगली करण्यासाठी कोणीतरी एक जण समोरून समोर येऊन माफी मागितली तर आपले संबंध हे चांगले राहत असतात. हेच जे आहे संबंध हे पती पत्नींमध्ये होऊ शकतात. म्हणजे अशा पद्धतीचे तुम्ही एकामेकांना माफ-, माफी मागणं हे पती पत्नीसुद्धा करू शकतात, भाऊ बहीण करू शकतात, भाऊ भाऊ करू शकतात, बहिणी बहिणी करू शकतात. तुम्ही कोणाशीही तुम्हाला असं वाटत असेल की आपली थोडी तरी आपली चूक आहे आपल्याला असं वाटत असेल तर माफी मागितल्याने कोणीही लहान होत नाही. या स्वामी सेवेमध्ये ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आपला जो मीपणा आहे तो मीपणा जर आपण सांभाळला तर आयुष्यात आपण कधीच पुढे जात नाही. म्हणून माणसाने मीपणा करू नये. पुढे होऊन माफी मागितल्याने आपण लहान होत नसतो, उलट आपल्या मनाचा मोठेपणा दिसत असतो. आता या ठिकाणी बघा, ज्या काही गोष्टी म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की वर्षभरामध्ये आपल्याकडून काही चुका झाल्या असेल तर आज त्या चुकांची माफी मागावी आणि एकतीस डिसेंबर म्हणजे या दोन हजार चोवीसला बाय बाय करण्यासाठी एकत्र येऊन आपण गप्पा मारणे किंवा सेलिब्रेट करणे या गोष्टी करत असतो. तर बरेच जण या गोष्टी देखील करत असतात आणि काही जण झालेल्या चुकांची माफी मागण्यासाठी स्वामी सेवा देखील करत असतात, तसेच पुढे येऊन नातेसंबंध चांगले होण्यासाठी प्रयत्न करत असतात. आता दोन हजार चोवीस जसं संपतंय तसंच दोन हजार पंचवीस हे सुरू होत आहे. तसं खरं बघायला गेलं तर आपलं नवीन वर्ष हे आपण गुढीपाडव्यापासूनच मानत असतो, परंतु सालाप्रमाणे बघितलं तर दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सुरू होत आहे. त्यामुळे आपण आज रात्री बारा वाजता एक उपाय करणार आहोत. आपल्याला करायचं काय आहे बघा, आपल्या घरामध्ये आपल्या घराच्या बाहेर जी काही तुलसी आपण लावलेली असते किंवा आपल्या दरवाजात तुळस नसेल, थोडी लांब असेल तर आपल्या दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. बरोबर आज रात्री तुम्ही साडे अकरा वाजेपासून हा दिवा लावून ठेवायचा आहे आणि साडे अकरा वाजेनंतर हा दिवा लावला की तो बारा वाजता जो प्रज्वलित दिवा असला पाहिजे. तुम्हाला लक्षात ठेवायचं की तो बारा वाजता देखील प्रज्वलित झालेलाच पाहिजे, म्हणजे तो तसाच असला पाहिजे. कारण की बारा वाजता दोन हजार चोवीस हे साल संपणार आहे आणि बरोबर बारा वाजताच दोन हजार पंचवीस हे साल सुरू होणार आहे, म्हणजेच नवीन वर्ष सुरू होणार आहे. तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड वास करण्यासाठी आपण हा दिवा प्रज्वलित करत असतो. त्याचसोबत दोन हजार चोवीसच्या सगळ्या नकारात्मक गोष्टी नष्ट होऊन दोन हजार पंचवीसच्या सुखमय गोष्टी आपल्या घरामध्ये याव्यात, म्हणजेच काय पॉझिटिव्ह गोष्टी घडाव्यात यासाठी आपण हा दिवा प्रज्वलित करत असतो. आता हा दिवा प्रज्वलित करताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि बरोबर बारा वाजता तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि ज्या ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा घडते त्या त्या ठिकाणी माता लक्ष्मी अखंड स्वरूपात ही राहत असते, ती चंचल राहत नाही, अखंड स्वरूपात वास करते. म्हणून आपल्याला आज रात्री बारा वाजता बरोबर बारा वाजता ही सेवा करायची आहे. आता साडे अकराला तुम्ही दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित केल्यानंतर घरात यायचं आहे. घरामध्ये देव्हारातला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुम्हाला श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. बरोबर साडे अकरा ते सव्वा बाराच्या पिरियडमध्ये तुम्हाला ही सेवा कंटिन्यू करायची आहे. म्हणजेच काय, तुम्ही जाणाऱ्या वर्षाला सुद्धा तुम्ही जाणाऱ्या वर्षातली सेवा कंटिन्यू करून येणाऱ्या वर्षात ही सेवा कंटिन्यू करत आहात असं ते तुम्हाला करायचं आहे. म्हणजेच काय, दोन हजार चोवीसपासून दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे दोन हजार पंचवीसच्या सालामध्ये सुद्धा तुमची ही सेवा समर्पित होत असते. त्यामुळे तुम्हाला अखंड स्वरूपात स्वामी कृपा ही लाभत असते. म्हणजे चालू वर्षात आणि येणाऱ्या वर्षातही तुम्ही स्वामी सेवा करत आहात असं तुम्हाला आज रात्रीसुद्धा करायचं आहे. या ठिकाणी श्रीसुक्ताचं पठण म्हणजेच काय की आपण भगवान विष्णूंची सेवा करत आहोत. आता ही भगवान विष्णूंची सेवा घडताना माता लक्ष्मीची सुद्धा सेवा घडते, कारण ज्या ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही अखंड स्वरूपात वास करते आणि जिथे मा भगवान विष्णूंची सेवा घडते तिथे माता लक्ष्मी कधीच रुष्ट होत नाही. म्हणून तुम्हाला माता लक्ष्मीची जे श्रीसुक्ताचं आपण जे पठण करत आहोत ते माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी करत असतो. म्हणून माता लक्ष्मीची एकटीच सेवा आपण करत नाही तर भगवान विष्णूंची देखील सेवा करत असतो. मग अशा वेळेस तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण तुम्ही एक वेळा केलं, रात्रीची वेळ आहे, एक वेळा केलं तरीही चालणार आहे. आणि पठण करत करत जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्याच्यावर तुम्ही कुंकुमार्चन केलं तर इतकी सुंदर सेवा ही म्हणजे इतकी सुंदर सेवा आहे की तुम्हाला कशाचीच कमी राहणार नाही, कशाचीच कमी राहणार नाही. ही स्वामी कृपा आपल्यावर अखंड स्वरूपात राहते, कारण की हे स्वामी सेवेमध्येच घडत असतं. तर लक्षात घ्या की हा दिवा तुम्हाला कमीत कमी साडे अकराला लावल्यानंतर तो सव्वा बारा साडेबारापर्यंत राहिला तरी काहीही हरकत नाही, फक्त तो दिवा त्या वेळेमध्ये प्रज्वलित असला पाहिजे. आता हा दिवा प्रज्वलित करण्यामागचं कारण काय आहे हेही सांगते तुम्हाला की आपण रात्री बारा वाजता जाणाऱ्या वर्षाला जाणाऱ्या वर्षामध्ये आपल्या ज्या सेवा आपण केलेल्या आहे त्या अखंड स्वरूपात पुन्हा तशाच लागू होत असतात आपल्याला, म्हणून तो दिवा आपण त्या ठिकाणी लावत असतो. त्याचसोबत माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये नवीन वर्षाच्या स्वरूपात देखील प्रवेश करावा म्हणून आपण हा दिवा लावत असतो. या ठिकाणी माता लक्ष्मी ही नेहमीच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, परंतु आपल्या मनाला आपल्या मनाला समजवण्यासाठी आपण या सेवा आपल्या श्रद्धा असतो श्रद्धा असते, विश्वास असतो, हा कायमस्वरूपी टिकवण्यासाठी आपण आपल्या दरवाजामध्ये हा दिवा प्रज्वलित करत असतो. मग दिवा कशाचा लावायचा आहे? तुमच्याकडे दिवा असेल दिवा लावा, पंती असेल पंती लावा, नाही तर कणकेचा दिवा लावला तरीही चालेल, पण तो जास्त वेळ राहत नाही, म्हणून पंती किंवा दिवा तुम्ही लावला तरीही चालणार आहे. तर अशा पद्धतीने आज रात्री तुम्हाला या सेवा करायच्या आहे. दिवा लावल्यानंतर श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप कंटिन्यू करायचा आहे आणि बारा वाजले की बारा वाजता तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि श्री सुक्ताचं पठण तुम्हाला करायचं आहे. तर अशा पद्धतीने दोन हजार पंचवीसचं स्वागत आपण स्वामी सेवेने करूया आणि कोणतीच अडचण वर्षभरात आपल्याला येऊ नये अशी प्रार्थना आपण आपल्या स्वामींना करायची आहे. अखंड स्वामी स्वामी कृपेसाठी आज बारा वाजता तुम्हाला ही सेवा करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.